हां, नमस्कार. आता आपण जे बघणार आहोत 0.4 जो वरती रेषा असते त्याला आवर्ती अपूर्णांकाची रेषा म्हणतात, बार म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. 0.4 इन बार वर्गमूळ काढा. मग अशा संख्येचं जेव्हा वर्गमूळ काढायचं असतं तेव्हा कशा पद्धतीने काढायचं बघा, हे खूप महत्वाचं आहे. पोलीस भरती वगैरे जे परीक्षा असतात त्यांना हे हे येते एक्झामला. मग याला काढायचं कसं, तर फास्ट काढूया आपण. हे बघा, याला प्रथमतः जे आवर्ती दशांश अपूर्णांक आहे त्याला प्रथमतः साधा अपूर्णांक करायचं. म्हणजे छेदाला किती घ्यायचं? 9 घ्यायचं छेदाला. तर 4/9 चा आता काय करायचं? वर्गमूळ काढायचं. 4/9 चा वर्गमूळ बघा मित्रांनो, 2/3 येतं. काय येतं? 2/3 येतं. आता बघा 2/3 आहे का? तर नाही. तर याला कॅल्क्युलेशन भाग द्यायचं. 2 ला कितीने भागायचं द्यायचं? 3 ने भागायचं. 2 ला जर 3 ने भाग दिलं तर झाणार नाही, मग पॉईंट द्या. इथे किती येईल? 0. किती भाग येईल? 3 सक 18. किती आले? 2 0 घाला, 3 सक 18. मग याचा मित्रांनो आन्सर काय येणार? असं येणार 0.666 येणार. तर याला आवर्ती अपूर्णांकामध्ये दाखवायचं असेल तर कसं दाखवावं लागेल? 0.6 बार. हे आपला आन्सर. ओके, अशा पद्धतीचा प्रश्न आलेल त्याला प्रथमतः कितीवर डिपेंड आहे. जर 0 पॉईंट असा असेल तर 0 याला साधं करताना 44 भागिले जेवढे संख्या आहे तेवढे 9 घ्यायची. इथे एकच संख्या असल्यामुळे आपण 1 9 घेतला. Thank you, धन्यवाद.